माग फिरून सजलं ग एंधळ हे.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र नितीन पाटील गायकवाड स्वागत करीत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा ट्रेंडिंग सॉन्गवर झालेला आहे. चला तर मग आपण एडिट करूया. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून फोटो तो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. फोटो अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा. त्यानंतर लास्टचा भाग डिलीट करून टाकायचा आणि एस एफ रेशोवर क्लिक करून नऊ पॉईंट सोळा हा रेशो घ्यायचा. त्यानंतर फोटोची लेंथ अशी प्रॉपरपणे झूम करून सेट करायची. त्यानंतर बॅक यायचं आणि ओव्हरलेमध्ये जाऊन बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो ॲड करायचा. ॲड ओव्हरले करायचा, व्हिडिओमध्ये यायचं आणि इथं दिसेल तुम्हाला बीट मार्कचा व्हिडिओ, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली स्क्रोल करायचं इथं आणि एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ म्हणून ऑडिओत कन्वर्ट करून टाकायचं. त्यानंतर फोटोची लेंथ ही सॉन्गची अशी शेवटपर्यंत अशी इथपर्यंत वळून न्यायची. त्यानंतर आपल्याला फो-, आता बीट मारायचे आहे, तर जिथं वन आणि बीट टू दिसेल तिथं फोटोला स्प्लिट मारायचा आहे. अशा प्रकारे स्प्लिट मारायचं. अशा प्रकारे स्प्लिट मारणं झाल्यानंतर बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो डिलीट करून टाकायचा. त्यानंतर आपल्याला इथं दोन पी एन जी आहे ते ॲड करायचे आहे. चला तर मग एकदा पी एन जी ॲड करून घेऊया. एक नंबरच्या पी एन जीला असं इथं सेट करायचं आणि त्याची लेंथ ही शेवटपर्यंत अशी ओढून न्यायची. आणि दुसरी जी पी एन जी आहे ती आपली चार नंबरच्या फोटोपाशी घ्यायची आणि तिथून ती अप्लाय करायची. अशी इथं घ्यायची आणि इथून अशी अप्लाय इथं करायची. त्यानंतर याची लेंथ ही पण शेवटपर्यंत अशी ओढून इथपर्यंत आणायची. त्यानंतर बघा आपलं इथं इफेक्ट तयार झाला आहे असा. चला तर मग आता आपण ॲनिमेशन लावून घेऊ फोटोला. फोटोवर क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं, थोडं लोड घेईल.
कॉम्बोमध्ये यायचं, खाली स्क्रोल करायचं, इथे दिसेल तुम्हाला डिस्ट्रॉय लेफ्ट हा इफेक्ट अप्लाय करायचा. आणि पुढच्या इमेजला ॲनिमेशनमध्ये जाऊन इथं एक इफेक्ट देईल तुम्हाला झूम, हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं, कॉम्बोमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला वेव अँड स्लाईड हा इफेक्ट अप्लाय करायचा. आणि त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं, ॲनिमेशनमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं, इथं इथं डायनॅमिक शेक हा इफेक्ट अप्लाय करायचा इथं. त्यानंतर पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं, खाली स्क्रोल करायचं, इथं दिसेल तुम्हाला, खाली स्क्रोल करायचं, इफेक्ट इफेक्ट पेंडुलम वन हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं, इनमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं, इथं दिसेल तुम्हाला रेक्टँगल आउट हा इफेक्ट अप्लाय करायचा. स्टार्टिंगला यायचं, इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं, ओपनिंग आणि क्लोजिंगमध्ये आल्यावर इथं खाली स्क्रोल करायचं, इथं प्रोटेक्ट ओपन असा हा इफेक्ट आहे तो तिथं अप्लाय करायचा आहे. आणि फोटोला आपल्याला ॲनिमेशन द्यायचं आहे त्या, तर फोटोवर क्लिक करायचं आणि ॲनिमेशनमध्ये यायचं. इथं ॲनिमेशनमध्ये आल्यावर इथं दिसेल रॉक व्हर्टिकल हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर ट्रान्झॅक्शनच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, आपला ट्रान्झॅक्शन अप्लाय करायचं आहे तिथं, तर थोडं लोड घेत आहे, खाली स्क्रोल करायचं आणि ग्लॅरी टू हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. इफेक्ट असा अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर इफेक्टमध्ये यायचं, व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर इथं खाली स्क्रोल करायचं, इथं दिसेल तुम्हाला रेट्रो डेकोरमध्ये यायचं आणि गर्ल्स सिगरेट्स हा इफेक्ट अप्लाय करायचा. तो असा इथून तर शेवटपर्यंत असा अप्लाय करायचा, पण ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन ॲटमॉस्फिअर याचं कमी करून टाकायचं, असं इथं कमी ठेवायचं इतकं.
त्यानंतर आपला व्हिडिओ रेडी झाला आहे. एक्सपोर्टच्या बटनवर क्लिक करायचं आणि व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, नक्की शेअर करा.